नमस्कार मंडळी, तुमचे खूप खूप स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मला सांगायला तुम्हाला अतिशय आनंद होतोय की बाप्पाच्या आशीर्वादामुळे तसेच तुमच्या ब्लेसिंग्समुळे आणि तुमच्या सपोर्टमुळे आपले हजार सबस्क्रायबर येथे कंप्लीट झालेले आहेत. तर अशीच साथ तुम्ही मला अजून पुढे सुद्धाही द्याल अशी मी आशा बाळगते. आता बाप्पासाठी काहीतरी गोडधोड पण बनवायचं आहे आणि आनंदही व्यक्त करायचा आहे. तर यासाठी मी येथे गोडाचा शिरा बनवणार आहे, जो आपण सत्यनारायणाच्या पूजेला किंवा अजून काही सणसूद असेल त्यावेळेला गोड शिरा बनवतो. अशा काही छोट्या छोट्या टिप्स आणि परफेक्ट प्रमाण जर वापरलात ना तर आपला शिरा एकदम छान फुलतो आणि कापसासारखा मऊसूत होतो. वेळ न घालवता रेसिपीकडे वळूया आणि त्याआधी बाप्पाचं नाव घेऊया. गणपती बाप्पा मोरया. तर येथे आपल्याला शिरा बनवण्यासाठी रवा मी अर्धा कपभर घेतलेला आहे आणि रव्याच्याच मेजरने मी सर्व साहित्य ह्या वाटीमध्ये काढलेले आहेत. तर सुरुवातीला मी तूप आहे ते अर्धा कप घेतलेलं आहे, दूध अर्धा कप, तसेच साखरसुद्धा अर्धा कप आहे आणि वेलची आहे दोन टीस्पून, मनुके घेतलेले आहेत, तसेच ड्रायफ्रूट, केशर घातलेले दूध घेतलेले आहे आणि केळं घेतलेले आहे कापलेलं. शिरा बनवण्यासाठी सर्वप्रथम आपण रवा भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि कढईमध्ये अर्धा कपपेक्षा थोडे कमी तूप घालून घेणार आहे. पुढे या तुपाचा आपण वापर करणार आहोत. तर आता तूप चांगले गरम होऊन द्यायचे आहे. रवा तुपामध्ये टाकताच तूप अगदी गरम असले पाहिजे, म्हणजे रवा अगदी पटकन फुलतो आणि हलका होतो. जर आपण थंड तुपामध्ये रवा भाजायला घेतला तर तो पाहिजे तसा फुलत नाही. आणि इकडे आपण अगदी मऊसूत शिरा हवा आहे म्हणून बारीक रवा वापरला आहे. जर तुम्हाला दाणेदार शिरा हवा असेल तर तुम्ही येथे जाड रवासुद्धा वापरू शकता. आता शिऱ्यासाठी आपण रवा भाजतो कसा ह्यावर सगळी चव अवलंबून असते. त्यामुळे हा रवा आपल्याला मंद आचेवर हलका रंग बदलेपर्यंत आणि तसेच त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. घाई करायची नाही आहे. सतत आपल्याला मंद आचेवर हा रवा परतत राहायचा आहे. आता एक काम करायचं आहे, मी ही कढई दुसऱ्या गॅसवर ठेवून रवा मंद आचेवर परत भाजत ठेवते आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या पॅनमध्ये जे ड्रायफ्रूट आणि जे केळं घेतलेलं आहे ना ते ह्यामध्ये तुपामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये तूप टाकलेले आहे, आपले जे मगाशी अर्धा कप होते त्याच्यातलेच. आता हे सर्व ड्रायफ्रूट मी यामध्ये फ्राय करून घेणार आहे. तसेच आपण जे एक केळं कापून घेतलेलं ते सुद्धा या ड्रायफ्रूटमध्ये टाकून घेणार आहे आणि ते व्यवस्थित स्मॅश करून तुपामध्ये हलकं होईपर्यंत भाजून घेणार आहे. आपल्याला पलित्याच्या साहाय्याने हे जे केळं आहे ना ते स्मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे ते तुपामध्ये व्यवस्थित फ्राय केलं जाईल. आता तुम्ही बघतच असाल की आपले केळे व्यवस्थित स्मॅश झालेले आहे आणि सगळे ड्रायफ्रूटसुद्धा व्यवस्थित तळलेले आहे. आता आपण ह्यामध्ये मनुका नंतर टाकायचे आहेत, कारण की मनुके हे लगेच तळले जातात, त्यामुळे मी मनुका थोड्या नंतर टाकलेल्या आहेत. मनुका टाकल्यानंतर आपण पुन्हा हे सर्व साहित्य तुपामध्ये परतवून घेऊया.
एक ते दोन मिनटं आपल्याला पुन्हा हे सर्व व्यवस्थित स्मॅश करून परतवून घ्यायचे आहे. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित फ्राय झालेले आहे तर ते मी बाजूला ठेवून घेते. आता आपण शिऱ्यासाठी जे आपल्याला दूध लागणार आहे ना त्यासाठी मी येथे एक अर्धा कप भरून दूध घेतलेलं आहे, तसंच अर्धा कप भर पाणी घेतलेलं आहे. दूध आणि पाणी आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचे आहे. आता पाच ते दहा मिनिटं झाल्यानंतर बघू शकता आपल्या रव्याचा रंग किती छान झालेला आहे. गुलाबी सर बदामी सर असा रंग आलेला आहे. थोडे अजून तूप टाकून घेऊया म्हणजे आपला रवा अजून हलका आणि मऊसूत होईल. तर येथे आपल्याला आता आपण जे गरम केलेले दूध आणि पाणी होते ना ते हळूहळू या रव्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि आपल्याला पळीट्याने सतत हे मिश्रण ढवळत राहायचं आहे. सर्व दूध एकदाच ओतायचे नाही आहे, थोडे थोडे करून मिक्स करायचे आहे आणि नंतरच मग ते एकत्रित करायचे आहे. म्हणजे जो सगळा रवा आहे ना तो सगळ्या बाजूला व्यवस्थित दूध शोषलं जाईल आणि एकत्रित होईल. तर येथे आपण सर्व दूध टाकून घेतलेले आहे. वा वा वा, काय सुगंध सुटलाय पूर्ण घरभर. रवा कच्चा नाही राहिला पाहिजे. आणि हां, अर्धा कप जर रवा असेल ना तर दूध अर्धा कप आणि पाणी अर्धा कप असे हे मिश्रण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता लगोलग आपण यामध्ये केळीचे आणि जे ड्रायफ्रूटचे मिश्रण आहे ना हे सुद्धा घालून घेऊया. म्हणजेच हे मिश्रण ह्या रव्यामध्ये व्यवस्थित मुरलं जाईल आणि एकत्रित होईल. एक ते दोन मिनटं आपण हे व्यवस्थित परतवून घेऊया, म्हणजे जे केळीचे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित एकत्रित होऊन जाईल ह्यामध्ये आणि मुरलं जाईल. आता आपण ह्यामध्ये काय करायचं आहे, जे अर्धा कप सगळं मेजरने घेतलेलं आहे ना त्याप्रमाणे आपण ह्यामध्ये अर्धा कप साखर टाकून घेऊया आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वाह, आपल्या शिऱ्याचा रंग किती सुरेख आणि छान दिसतोय आणि तो फुललाय पण खूप छान. आता जे उरलेलं थोडंसं तूप होतं ना ते मी यावर टाकून घेतलेलं आहे. तसेच अर्धा टीस्पून आपण वेलची पावडर टाकलेली आहे, केशर घातलेलं दूधसुद्धा येथे घालून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे सर्व व्यवस्थित एकदा मिक्स झाले ना की त्यावर आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे एक पाच मिनटासाठी, म्हणजे आपला जो शिरा आहे ना तो व्यवस्थित अजून खुलला जाईल. आणि साखर टाकल्यानंतर जो शिरा वाफ देऊन जो खुलतो ना तो खरंच एक नंबरच. तर येथे आपली पाच मिनटं झाकण ठेवून झालेली आहेत. तुम्ही बघू शकता आपला शिरा कसा मस्त लुसलुशीत एकदम दाणेदार, वाह, आणि रंग तर एक नंबरच आलेला आहे. तर चला तर आपली डिश सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता रंग किती छान आलेला आहे आपल्या शिऱ्याला आणि टेक्स्चरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तसेच टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईकचं बटन दाबून टाका. तर नेहमीच तुमचे सहकार्य, सपोर्ट आणि आशीर्वाद माझ्या पाठीशी असेच ठेवा. आणि माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा नवीन रेसिपी घेऊन भेटूया, तोपर्यंत बाय बाय.